वास्तविक पाहता केंद्रात सत्ता आमची आहे महाराष्ट्रात सत्ता आमची आहे परंतु अंबरनाथ नगरमध्ये चाललेला जो गोलमाल आहे आणि त्या गोलमालसाठी अंबरनाथमधल्या तिन्ही मंडळातर्फे विश्वजित करंबुले पाटील लक्ष्मण पंत तसेच तेल प्रजे शेले, तेलंगे या तिन्ही मंडळाच्या वतीने हा मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं अनेक वर्षापासून अनेक महिन्यापासून कार्यकर्ते आपले हेलपाटे घालतात या नगरपालिकेमध्ये अशी वरड आहे की दोघच बिलं काढली जातात काम न करता बिलं काढली जातात जनतेचा जा पैशाचा जा गैरवापर केला जातो आणि माझ्याकडं अशी तक्रार आलेली आहे की आमच्या कार्यकर्त्यांनी चौकशीची मागणी केली तर मुख्य अधिकाऱ्याकडनं त्यांना उत्तर मिळालं किती दिवसात चौकशी करू हे तुम्हाला सांगता येणार नाही म्हणजे यांची बदली झाल्याच्या नंतर हे चौकशी करणार का बऱ्याच ठिकाणी शौचालयाची अवस्था अशी आहे की त्या ठिकाणी अतिशय घाणेरड्या पद्धतीने शौचालय आहेत करोडो रुपये खर्च केले जातात पण त्याचा जो फायदा सर्वसामान्य नागरिकाला मिळाला पाहिजे तो मिळत नाही मी सांगतो मुख्य अधिकारी साहेबांनी मी सांगतो ते शौचालय एक दिवस वापरावं मी त्यांना एक लाख रुपये देईल अशी अवस्था ते सुद्धा जे स, जे सार्वजनिक शौचालय वापरतात ते सुद्धा माणसं आहेत ते सुद्धा गोरगरीब याचा अर्थ त्यांचा जीव नाही असं नाहीये अहो त्या सार्वजनिक शौचालयामध्ये बसणं तर थोडा नसतं गेला तरी जीव मरतो अशी अवस्था सार्वजनिक शौचालयाची आहे भाजी मार्केटचा प्रश्न आहे एकोणीसशे बहात्तर साली आहे भाजी मार्केट, मार्केट बांधलेलं आहे साधारणतः तीस ते पस्तीस वर्षामध्ये इमारत ही जीर्ण होती परंतु आजपर्यंत जवळजवळ पंचावन्न वर्ष होऊन सुद्धा या भाजी मार्केटचं पुनर् पुनर्निर्मिती झालेली नाही जर समजा भाजी मार्केट हे सार्वजनिक ठिकाण आहे त्या ठिकाणी गर्दी असती आणि जर तिथं काही इमारत वगैरे ढासळली तर मला वाटतं अनेक नागरिक नागरिकांचा जा जीव जाऊ शकतो जीवित हानी होऊ शकते आर्थिक हानी होऊ शकते असं असताना सुद्धा तिकडे कोणी लक्ष देत नाही रस्त्यांचा प्रश्न आहे रस्ते चार महिन्यापूर्वी डांबरीकरण केलं आता त्यात खड्डे पडलेत म्हणजे यांनी मला वाटतं हाडांच्या डॉक्टरांची सुपारी घेतली काय का प्रत्येक प्रत्येकाचे मनके खिळखिळे झालेत तरी रस्ते दुरुस्ती होत नाही आता समोर येऊन गणेश उत्सव हा आपला महाराष्ट्राचा सर्वात मोठा सण सर। येऊन ठेपला आहे तरी पण रस्त्याची कामं पुढं दिसून येत नाहीत अतिशय अवघड परिस्थितीमध्ये आहे तर आमचे नेते कल्याण जिल्हा जिल्ह्याचे कल्याणचे अध्यक्ष आमदार पवार साहेब यांनी एक महिन्याचा अल्टम दिलेला आहे एक महिन्यामध्ये जर यांनी आमच्या वर्तणिक मध्ये सुधारणा केली नाही नागरिकांची कामं केली नाही भारतीय जनता पक्षाच्या कुठल्याही नेत्याचं किंवा कुठल्याही याच काही काम नाहीये परंतु नागरिकांची कामं करावी अशी आमची अपेक्षा आहे जर एक महिना त्यांनी काम नाही केली तर अभिजित करंबुलेसर सांगितल्याप्रमाणे या नगरपालिकेला टाळा ठोकू आणि परत या नगरपालिकेत सीओ दिसणार नाही अशी व्यवस्था आम्ही करू